Welcome back to my channel. तर कालच्या मिनी व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच की मी पुण्याला आले होते आणि आज सकाळी आमची खूप सारी धावपळ होती, पळापळ होती, लवकर आवरून निघायचं होतं आम्हाला. गोलू आमचा खूप नाराज झाला होता सकाळी निघताना, पण सकाळी इतकी घाई गडबड होती की मला ते शूट नाही घेता आला आणि मला खूप कसं तरी वाटत होतं की तो खूप ना असं नाराज होऊन खांबाच्या आडलं असं उभा होता त्याच्यामुळे.
केलं काय ग? केलं वाटतं.
आणि मग काय आता परत आम्ही आलो तिथून आणि इथं आता आम्ही पुणे एअरपोर्टला पोहोचलेलो आहे.
छकुलीला घेऊन.
तर इथं वैभव, मी आणि माझी मावस बहीण आहे आणि आस्था. मावस बहीण काही जास्त तुम्हाला दिसणार नाही व्लॉगमध्ये, कारण तिला नाही कम्फर्टेबल वाटत त्याच्यामुळे. तर इथं आता आम्ही पोचलेलो आहे बघा. मी म्हटलं चला जेवढं जेवढं मला शक्य होईल तेवढं शूट घ्यावं आणि तुमच्यासोबत शेअर करावं, कारण हा माझा पहिलाच विमान प्रवास आहे. म्हणजे थोडीशी दुगदुग पण आहे आणि भ खूप सारी एक्साइटमेंटसुद्धा आहे. तर इथं आता सगळे आम्ही चेकिंग वगैरे आमचं बाहेरून झालं, बोर्डिंग पासेस वगैरे जे असतात ते सगळेच केलं होतं, तिथं चेक केलं.
वैभव.
वेब चेकिंग आम्ही ऑलरेडी ऑनलाईनच केलं होतं, त्याच्यामुळे इथं सगळं आवरून मग आम्ही आता इथं आतमध्ये आलो. आणि आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आम्ही चेन्नईला का चाललो आहे ते, कारण माझा मावस भाऊ आहे ना, गेल्या एक वर्ष झालं त्याचं ट्रेनिंग सुरू होतं, तर तो आता लेफ्टनंट बनणार, म्हणजे त्याचा शपथविधी आहे, तर तो परवा कार्यक्रम आहे म्हणून आम्ही निघालो आहे. आणि इथं बघा हे आमचं तिकीट आहे पुणे टू चेन्नई. <laughs> आणि इथं थोडासा टाईम होता म्हणून एक तासभर आम्ही आता बसलो होतो, कारण इथं ना दोन तास अगोदरच एअरपोर्टवरती आपल्याला पोहोचावं लागतं. चेकिंग वगैरे बराच टाईम जातो त्याच्यामध्ये. बॅगेज वगैरे आमच्या सगळ्या चेक झाल्या आणि ते डायरेक्ट तिकडं म्हणजे प्लेनमध्ये त्यांनी पाठवून दिल्या. फक्त इथं हँडबॅग्स तेवढ्या आमच्याजवळ होत्या सोबत. आणि इथं मग आता असताना काहीतरी खायचं होतं म्हणून आम्ही आलो होतो, म्हटलं चला काहीतरी घेऊया. चिप्सचा एक पॅक घेतला तर तोही नव्वद रुपयाला, म्हणजे खूप महाग आहे बरं का इथं सगळं, म्हणजे काय घ्यायची सोयच नाही, पण आता तिला पाहिजे होतं म्हणून आम्ही घेतलं. आणि बऱ्यापैकी म्हणजे ज्या आपल्या इलेक्ट्रिकल वस्तू वगैरे सगळ्या असतात तर त्या सगळ्या आपल्याला म्हणजे बेल्ट वगैरे, चार्जर, वॉच वगैरे सगळं आम्ही म्हणजे हँडबॅगमध्ये ठेवलं होतं पर्समध्ये, कारण ते सेपरेट परत चेकिंग करावं लागतं, नाहीतर आपली पूर्ण लगेज आपल्याला खोलावी लागते त्याच्यासाठी. म्हणून कुठले पावडर वगैरे चालत नाहीत, म्हणजे असं नाही का सगळं काढून घेतात बाकी. मग सगळे चेकिंग वगैरे झालं, बराच टाईम गेला आणि त्याच्यानंतर मग आता आमचं फ्लाईटचा टाईम झालं होतं आणि आमची फ्लाईट होती सकाळी बारा वाजून दहा मिनिटाची. तर आता आम्ही सगळेजण निघाले आता आतमध्ये जायला. तर इकडं बघू शकताय मागं एअरपोर्टमध्ये इकडं प पलीकडे प्लेन वगैरे उभा आहे, दिसतात तुम्हाला सगळे. आणि आता आम्ही आतमध्ये आलेले. तर हे बघा इथं, तर माझी मावस बहीण आहे, तिची विंडो सीट होती, आस्थामध्ये होती आणि मी इकडं साईडला होते आणि वैभव इकडं साईडच्या सीटवरती होता. हे बघा इथं. तर तुम्हाला म्हटल्याप्रमाणे सगळ्यांचीच एक्साइटमेंट खूप होती, कारण आम्ही चौघच्या चौघं पहिल्यांदाच आम्ही विमान प्रवास आज करणार होतो. आणि बघा इथं बघू शकता किती मोठं प्लेन आहे आणि भरपूर अशी लोकं होती, गर्दी भरपूर होती, म्हणजे ज्याची त्याची कन्फर्म सीट होती असं.
हा, हे पकड मोबाईल.
आणि मग आता निघालो, इथं थोडेसे आमच्या ओळखी वगैरे पण निघाल्या, म्हणजे एक डॉक्टरीन आजी होत्या, म्हणजे त्या पण त्यांच्या मुलीकडे चालल्या होत्या चेन्नईला, तर त्यांच्याही ओळख वगैरे झाल्या आहे. आणि हे बघा हिचं एअर हॉस्टेस दिसतात का, तर हे सगळे आपल्याला इन्स्ट्रक्शन देत होत्या की कसं बसायचं, सीट बेल्ट लावायचा, किंवा जर इन केस एमर्जन्सीमध्ये प्लेन आपल्याला उतरवायची गरज पडली पाण्यात वगैरे तर ते रक्षा जॅकेट कसं खोलायचं, ऑक्सिजन मास्क कसा लावायचा आणि ह्या कार्डवरती सगळ्या बाकीच्या पण इन्स्ट्रक्शन दिल्या होत्या. आणि मग आता निघालो आम्ही त्याच्यानंतर. तर इथं बघू शकताय तुम्ही सगळं म्हणजे असं जस जस जसं वरती वरती आपण जाईल तसं तसं सगळं खाली छोटं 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 दिसत होतं. आणि परत परत तर असं वाटायचं की पूर्ण असं वाटायचं की जर आपल्याला हात बाहेर काढता आला असता तर आपल्या ढगांना सुद्धा स्पर्श झाला असता, असं इतकं ट्रान्सपरंट, क्लीन आणि एवढं भारी वाटत होतं. आणि त्याच्यामध्ये तर मग आस्था म्हणायची, आपण हवेत कधी उडून जाणार आहे मम्मा, त्याचे खूप सारे प्रश्न होते. आणि जसजसे असे ढग जवळ दिसतील तसं तसं ते विचारायचे की हां, मी म्हणत होते ना आपण ढगातून उडणार आहे, आपण ढगातून जाणार आहे, असं काहीसं. आणि खूप मजा आली पण आम्हाला विमान प्रवासात. आणि इथं बघू शकता, हे बघा किती एकदम पूर्ण ट्रान्सपरंट, एकदम क्लीन असं दिसत होतं. आणि ढग असं वाटायचं की नाही की कोणत्याही क्षणी आपल्या हाताला असं टच होऊन जातील, म्हणजे असं एकदम. आणि असं खूप भारी वाटत होतं. वरून खाली बघायचं थोडंसं म्हणजे नाही का ते एक वेगळंच फील येत होतं. आणि थोडंसं ज्यावेळेस आपली उड्डाण व्हायला लागलेली असते, टेक ऑफ होताना पण ना असं पोटामध्ये अशा थोड्याशा गुदगुल्या झाल्यासारख्या होत होता आणि असं म्हणजे छान वाटत होतं. आणि खाली ज्यावेळेस आपण पायाकडे वगैरे असं बघल ना तर मग जाणवायचं आपल्याला की आपलं विमान पळतंय किंवा थोडंसं खालीवर व्हायब्रेट होतंय असं नाही का. आणि मग त्याच्यानंतर आम्ही इथं चेन्नई एअरपोर्टला पोहोचलो. आणि मग इथं आम्हाला ना बस न्यायला आलं होतं, म्हणजे तिथं बसेस असतात त्याच्यामध्ये बसून ते आपल्याला एअरपोर्टला सोडतात. आणि चेन्नई एअरपोर्ट हे खूप मोठं आहे ना, इंटरनॅशनल एअरपोर्ट असल्यामुळं. आणि इथं बघा आता आम्ही इथं पोहोचलो सुद्धा. फक्त लँडिंग होताना ना थोड्याशा कानात म्हणजे थोडं कानठळ्या वगैरे जरा बसल्या होत्या, पण ठीक आहे, म्हणजे परत होऊन गेलं सगळं. खूप छान आम्ही मस्त एन्जॉय केलं. आणि आतमध्ये प्लेनमध्ये पण आम्हाला आमच्या तिकीटमध्येच नाश्ता वगैरे मेन्शन होता, त्याच्यामुळे आम्ही सगळं खाऊन पिऊन मस्त मजा करून मग बाहेर आलो इथं. आणि आता मग आता खाली जायचं आणि आपल्या बॅगेज घ्यायच्यात. आता बॅगेज तिथं भेटायला आम्हाला बराच टाईम लागणार होता, कारण सगळ्यांचं तेवढे लोकं आणि सगळ्यांच्या एक एक राऊंडने येईपर्यंत खूप टाईम लागणार होता. आणि मला तर पुन्हा असं झालं होतं की मला आठवतच नव्हतं माझी बॅग कोणती आहे ती, <laughs> कारण तिथं आल्यानंतर असं होतं की सगळ्यांच्या बॅगा सगळ्यांचं सगळं सारखंच दिसत होतं. मग परत म्हटलं त्याच्यावर ते आपल्या नावाचं लेबल असतं ना, मग ते पाहिलं आणि मग म्हटलं आता ते घेऊन जाऊया. आणि इथं बघा हे आम्हाला आम्हाला खूप जास्त आवडलं, म्हणजे असं बोट आहे आणि बोट ढकलायला लागले तसं समुद्रात नाही का असं. आणि ते इथून मग आम्ही नंतर सगळं आवरून इथून आम्ही बाहेर पडलो. आणि हे बघा इथं माझा मावस भाऊ न्यायला आला होता, तो उशीर झाला येऊन थांबला होता. दोन वाजता आमची फ्लाईट तिथं पोचली होती, म्हणजे जवळजवळ ना एक दीड तासात आम्ही पोचलो होतो जवळ, त्याच्यापेक्षा कमीच अंतर लागलं आम्हाला पोचायला.
हम्म.
<laughs>
सोनू हाय हाय. नाही. <laughs>
तर इथून आता आम्ही निघालो सगळेजण बघा. आणि त्याच्यानंतर मग थोडंसं खाऊन वगैरे घेतलं, पण तिथं काय आम्ही शूट नाही घेतलं. डोसा फेमस इकडचा नाही का, तर ते सगळं खाऊन घेतलं मस्त आणि रूमवरती आलो इथं. तर कसा वाटला व्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला तर लाईक सबस्क्राईब करा. बाय.